हो येस, अफलातून डिलिव्हरी आणि फलंदाज लेग बिफोर LBW. 1000 रुपये कॅश प्राईज. MH 43 enterprises. कोण? गणेश कांबळे प्रोप्रायटर, सेक्टर 48. सर्वेश ठाकूर जाईल फलंदाज नवीन आणि 3 बाद. धावसंख्या 12 for the loss of 3 wicket. 3 बाद 12 अशी अतिशय कमी धावसंख्या. जुजबी वाजवी मामूली किफायतशीर नगण्य धावसंख्या येणार फलंदाज सर्वेश ठाकूर, the new man. Morbi संघाचा आणखीन एक फलंदाज. 12 चेंडू आणि 19 धावांची गरज. छोटे बंधू मोठे बंधू. 12 मध्ये 29, 12 बॉल्स टू गो. म्हणजे जवळजवळ 14.5 धावांचं इक्वेशन आहे. 14.50. दोन फटक्याचं पण फटके यायला पाहिजे ना. कपिल केने, पहिले भावेश केने, भावेश पवार, नंतर पवन केने, त्याच्यानंतर कपिल केने बॉलिंग मार्क तयार. संघाच्या वतीने तिसरं षटक प्रगतीपथावर. तुमच्या मॅच आणि हा येत हुक करायचा आहे आणि क्लीन बोल्ड. त्रिपालाची हिट विकेट. पाठीमागे गेला होता, हुक करायचा होता, स्वयंचित विकेट जाईल चौथी. आणि येणारा फलंदाज बंटी ठाकूर. आता ठाकूर येऊ द्या नाही तर सांबा येऊ द्या, आता काय खरं नाही. चला नवीन फलंदाज. संघाच्या वतीने तिसरं षटक प्रगतीपथावर. आजच्या दिवसातला शेवटचा सामना, शेवटची लढत, दमदार आयोजन. खासदार बाळ्यामामा चषक 2025, पहिली रजनी पहिली नाईट. अतिशय सक्सेसफुल आयोजन, दर्जेदार आयोजन, सर्व नामवंत संघाचा समावेश. कपिल केने तयार. जोरदार अपील पुन्हा एकदा. अतिशय अप्रतिम डिलिव्हरी. फलंदाज त्रस्त झालेत. भेदक मारा, जालिम मारा, बेधुंद मारा आणि हा डॉट बॉल. उर्वरित चेंडू 11 आणि धावा पाहिजे 29. 11-29.
आणि हा येस, 10 9 बॉल, आणखीन एक डॉट जाईल. उत्तर उत्तर कठीण होणारा सामना मुरबी संघासाठी. 9 चेंडू आणि 19 धावांची गरज. 29. राईट महोदय विकेट. येस, शॉर्ट फाईन लेगला अप्रतिम झेल आणि आणखीन एक विकेट जाईल. तब्बल मध्ये सहावी, छठा विकेट. राहिले 7 बॉल, 8 बॉल आहेत का? 8 बॉल मध्ये पाहिजे 29. येणारा फलंदाज the new man, new batter Shyam Thakur. Shyam की श्याम, श्याम SAM. त्याचे बेंगालीचा एक प्लेअर होता बघा, निकोलस कोहली. मला समजा कुठलं कॉकटेल आहे ते. फणसाच्या झाडाला नाही का आंब्याचा कलम लावतात, म्हणजे दोन्ही फळं का, आंबा पण का आणि फणस पण का. चला 8 बॉल आणि हा येस, पुन्हा एकदा अगेन डॉट बॉल. उर्वरित 7 मध्ये पाहिजे 29. काय जबरदस्त मारा केला आणि गोरसे संघाचं हे जबरदस्त प्रदर्शन, फलंदाजी, गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण तिन्ही departments all are powerful. Maiden over, निर्धाव षटक आणि विकेट घेतल्या तब्बल 2 विकेट. काय गोलंदाजी केली कपिल केने याच्या टाळ्या वाजवा आणि 2000 रुपये.